तर hello guys, back to my YouTube channel. तर फ्रेंड, आमचं चाललंय कलिंगड तोडायचं काम. तर इकडून नवनाथ ट्रॅक्टर घेऊन आलेला आहे. तर आम्ही सकाळपासून कलिंगड तोडायचं काम चालू आहे आमचं. तर इकडं खालच्या वावरामध्ये आज तोडून ढीग लावून ठेवलेलं आहे, इथं पाहू शकता तुम्ही. तर वरच्या वावरात ते झाले आता टेलरमध्ये भरून. तर आता आपण खालच्या वावरात जाणार आहे इकडं. ते पाहू शकता, अजून एक ट्रॅक्टर आहे इकडं, तिथं लावलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर त्याच्यामध्ये पण भरायचं आहे. तर हा छोटा ट्रॅक्टर आहे, तो महिंद्रा आहे, तो मोठा आहे. तर याचं टेलर पण छोटा आहे, काही विषय नाही. तर पाहू शकता तुम्ही कलिंगड. तर आता आपल्याला याच्यामध्ये भरायचे, खतरनाकमध्ये घेऊ फास्टमध्ये भरून. तर गाईस, आता आपण जाऊ खाली इकडं. तर कलिंगड पण खूप मोठे मोठे आहे, तुम्ही पाहू शकता, एक नंबर. तर ते डायरेक्ट दगडासारखे जड आहे. तर आम्ही डायरेक्ट वावरामध्ये टेलर घालतोय डायरेक्ट रिवर्स त्या कडेला. तर इथं पाहू शकता, क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर आहे गाईस, काही विषय नाही. तर पाहू शकता, आवाज पण कडकमध्ये येतोय. तर काही उन्हामुळं खराब झाले, कारण पावसाळा पण भरपूर होता ना, त्याच्यामुळं. खतरनाकमध्ये असं. रिवर्स घाल, पुढे घे आणि रिवर्स घाल येत येत. आ हा घाल. तर काही आता आपण ट्रॅक्टर इथं रिवर्स घालाय सांगणार आहे नवनाथला, कारण हे जड एक डायरेक्ट 5-6 किलोचं टरबूज आहे, त्याच्यामुळं. तर इथं पण ठीक आहे, पाहू शकता तुम्ही. तोडून तोडून ठेवले, अजून पिकअपमध्ये भरायचे. तर इथं एक ट्रॅक्टर आहे, तुम्ही पाहू शकता. तर हे पण आपल्याला टेलर भरायचं आहे, काही विषय नाही. तर रिवर्स घालू आपण. येऊ दे, येऊ दे, येऊ दे. आंधी आंधी बाय, आंधी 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 आंधी. येऊ दे ना तसं, येऊ दे ना. अरे क्या गुंडा बनेगा तू. तर गाईस, नवनाथला म्हणलं रिवर्स आणि ट्रॅक्टर इकडं. आता ट्रॅक्टर आपण इथं लावू, मग हे भरून घेऊ बाकीचे कलिंगड. हा, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, थोडा येऊ दे, बस थांब. तर गाईस, काही विषय नाही. तर आता घेऊ आपण टेलरमध्ये भरून. तर माझी व्हिडिओ कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर रॉयल शेतकरी.